नमस्कार मंडळी, तर आज बनवूया झटपट होणारा जाळीदार poha dhokla. म्हणजेच डाळ तांदूळ न भिजवता अगदी घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये हा ढोकळा आपण आज बनवणार आहोत. सकाळच्या घाईमध्ये ब्रेकफास्टसाठी किंवा टिफिनसाठी ही recipe म्हणजे अगदी परफेक्ट आहे. चवीला अतिशय भन्नाट हा ढोकळा लागतो. तर संपूर्ण recipe बघा आणि जाळीदार मऊ स्पंजी ढोकळा तुम्ही देखील घरी बनवा. recipe आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी आपण एखादी वाटी किंवा भांडं फिक्स करून घ्यावं, त्या मापानेच आपल्याला इतर साहित्य मोजून घ्यायचे आहे. तर एक वाटी भरून आपण हे पोहे घेतलेले आहे. पोहे म्हणजे आपण जे रेग्युलर कांदा पोह्यासाठी वापरतो तेच हे पोहे. ढोकळ्याला छान जाळी येण्यासाठी व ढोकळा छान फुलण्यासाठी यामध्ये आपण रवा घालूया. तर अर्धी वाटी मी इथं जाड रवा वापरत आहे. या ठिकाणी बारीक रवा वापरला तरी चालेल. आता पोहे आणि रवा यांची छान बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये आपण घालूया बेसन पीठ. तर पाव वाटी इथं बेसन पीठ घालायचं आहे. आता पुढचा पदार्थ आपल्याला यामध्ये घालायचा आहे पाव वाटी फ्रेश दही. तर दही यासाठी घालायचं की आपण हे ढोकळे आंबवून बनवत नाही, पण चव आंबवलेल्या पदार्थासारखी येण्यासाठी यामध्ये पाव वाटी दही नक्की घाला. आता वाटताना यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालत जायचं. तर सुरुवातीला मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे, पण जशी गरज पडेल त्यानुसार आपण पाणी यात घालून हे वाटून घ्यायचं. मिक्सरचे चार ते पाच फेर केल्यानंतर मिश्रण हे अशा प्रकारे तयार होतं. म्हणजेच थोडं घट्टसर हे मिश्रण आहे, तर काही हरकत नाही. सुरुवातीला एकदम पाणी घालू नका, मिश्रण पातळ व्हायला नको. आता हे आपण मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ आणि जर गरज पडत असेल तर यामध्ये पाणी घालू. सुरुवातीपासून आतापर्यंत एक वाटीभर पाणी मी घातलेलं आहे आणि मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून हे जे राहिलेलं मिश्रण होतं ते देखील काढून घेतलं. म्हणजे जवळपास एक वाटीच्या वर यामध्ये थोडं पाणी घालून झालेलं आहे. आणि कन्सिस्टन्सी ही अशा प्रकारे असावी, जसे एरवी आपण ढोकळे बनवतो आणि मिश्रण असतं त्या प्रकारे घट्टसर हे मिश्रण असावं. आता यामध्ये एक एक आपण पदार्थ घालत जाऊ. तर पाव चमचा हळद घातलेली आहे, दोन पिंच हिंग घालायचा, सपाट चमचा पिठी साखर घातलेली आहे, नंतर चार मिरच्या अशा जाडसर कुटून मी यात घातलेल्या आहे. यासोबतच अद्रक लसूणची पेस्ट एक चमचा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची कमी जास्त करू शकतात. मीठ घालायचं आहे सपाट चमचा. आता हे सगळे जिन्नस मिक्स करण्याच्या आधी यामध्ये आपण घालूया दोन चमचे तेल. म्हणजे ढोकळा जो आहे तो खाताना कोरडा लागणार नाही, घशात कोरडापणा जाणवणार नाही, तर तेल नक्की घाला. आता हे सगळे जिन्नस आपण मिक्स करून घेऊया. तर मंडळी, हा पदार्थ म्हणजे अगदी झटपट होणारा, म्हणजेच अगदी सकाळच्या घाईमध्ये नाश्त्याला किंवा मुलांच्या टिफिनला काय द्यावं हे सुचत नसेल तर पटकन असा ढोकळा तुम्ही बनवून देऊ शकतात. तर कन्सिस्टन्सी ही अशा प्रकारे असावी, थोडी घट्टसरच. आता पुढे यामध्ये आपण इनो घालू. तर एक पाऊच इथं मी इनो टाकत आहे. याला ॲक्टिवेट करण्यासाठी दोन ते तीन थेंब पाणी घालायचे आणि जसं इनो ॲक्टिवेट होईल तसं भराभर एका डायरेक्शनला हे मिक्स करून घ्यायचं.
मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे स्टीम करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी पूर्वतयारी आधी करून घ्यायची. म्हणजे काय तर स्टीमर तयार ठेवायचं. ज्या प्लेटमध्ये आपण ढोकळा स्टीम करून घेणार आहोत तिला तेलाने ग्रीस करून घ्यायचं. आता ग्रीस केलेल्या या प्लेटमध्ये आपण हे मिश्रण टाकूया आणि जसं तुम्ही बघू शकताय कन्सिस्टन्सी अशीच असावी, घट्टसर असावी. म्हणजे ही वारंवार मी यासाठी सांगत आहे की कन्सिस्टन्सी जर चुकली तर जाळी येणार नाही. आता सगळं बॅटर टाकून झाल्यावर हे टॅप करून घ्यायचं, म्हणजे यातले जे एअर बबल्स असतात ते निघून जातील. आणि थोडं डेकोरेटिव्ह दिसण्यासाठी किंवा तुम्हाला आवडत असेल तर यावर अशा प्रकारे आपण तिखट टाकू शकतो, म्हणजे दिसायला आकर्षक दिसतं. आणि दुसरीकडे आपली तयारी झालेलीच असते. म्हणजेच काय तर स्टीमरमध्ये पाणी छानपैकी गरम झालेलं असतं, त्यावर लागलीच ही प्लेट अरेंज करायची. आणि गॅसचा फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायचा आहे. लो गॅस फ्लेमवर आपल्याला हे वीस मिनटं छानपैकी वाफवून घ्यायचं आहे. वीस मिनटं झाल्याशिवाय याला मध्ये उघडायचं नाही. तर लो गॅस फ्लेमवर वीस मिनटं झाल्यावर तुम्ही बघू शकता मिश्रण किती छानपैकी फुलून आलेलं आहे. अगदी मस्त टम्म हे झालेलं आहे. आणि सध्या हे खूप गरम आहे, गरम असताना हे कापू नये, तर त्यासाठी खाली उतरवायचं, थोडं थंड होऊ द्यायचं, मग कापायचं. पण जर तुम्हाला यावर तडका आवडत असेल तर अशा प्रकारे एरवी आपण ढोकळ्याला बनवतो त्याप्रमाणे मोहरी आणि मस्त कढीपत्ता मिरच्यांचा तडका यावर घालायचा, म्हणजे अजूनच चविष्ट हा ढोकळा आपला बनेल. कोथिंबीर आणि काही मिरच्या मी यावर फ्राय करून घेतल्या आहे. म्हणजेच यासोबत जर तुम्ही चटणी नाही जरी बनवू शकले तरी काही हरकत नाही, ढोकळाच एवढा चविष्ट असतो की चटणीची गरज पडत नाही. तर कापताना अगदी स्मूथली हा कापला जात आहे. कापताना तुम्हाला ज्या आकारात ढोकळा आवडत असेल त्या आकारात तुम्ही हे कापू शकतात. मी हे डायमंड शेपमध्ये कापून घेतलेलं आहे आणि अगदी स्मूथली कापल्यानंतर असे मस्त याचे पीस निघतात. एक एक पीस असा मस्त दिसायला आकर्षक दिसत आहे. चवीला एकदम भारी हा ढोकळा झालेला आहे. आणि दुसरं म्हणजे जाळी तुम्ही बघू शकता किती भारी याला जाळी आलेली आहे. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा हा जाळीदार झटपट होणारा पोह्याचा ढोकळा म्हणजे instant poha dhokla आहे ना, मस्त अगदी स्पंजी आणि जाळीदार तर आहे, चवीला छान. तर झटपट होणारी ही recipe तुम्हाला आवडली का? नक्कीच आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये व कमेंट्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला कशी वाटली आजची ही recipe. नक्कीच छान वाटली आहे तर अशा छान छान recipe नेहमी बघण्यासाठी RR cooking मराठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे असे छान recipe व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोचतील.